गेल्या अडीच वर्ष मंत्री म्हणून काम केलं आहे ना त्या प्रस्तावाची पुढे चर्चा आहे ना जिल्ह्या जीवा जाण्याची पुढे त्याच्यामध्ये त्यामुळं जिल्हा उपजनाच्या संदर्भात ज्या बातम्या येतात त्या पूर्ण कल्पकुलीत आहे ज्याला काही असं नाही सद्यस्थितीत पालकमंत्री पदावरून कुठेतरी नाराजी दिसते नाशिक असेल आणि महाविद्यालय जे नेते आहेत असं मुस्लिम ते म्हणजे की सहपालकमंत्री आहे ते मी पहिल्यांदाच ऐकतोय कुठेतरी मंत्रालयात गेल्यानंतर मी त्याची चौकशी सहपालकमंत्री काय असतं कुठे नाराजी एक एक नेत्याची बाहेर सुरू झाली मला वाटत नाही की नाराजी कोण जास्त कारण नाही तर काही जिल्हा जिल्ह्यासाठी आग्रह असतो पक्षाला वाटतं की हा जिल्हा मला मिळावा मला वाटतं महायुतीमध्ये असे अनेक प्रसंग येत असतात जातात कारण शेवटी आमचा प्रपंच मोठा आहे राज्याच्या निर्मितीनंतर एवढा मोठा धनादेश पहिल्यांदाच महायुतीला मिळालेला आहे कोणत्या सरकारला तेव्हा स्वाभाविक अपेक्षा वाढलेल्या आहेत पण मला वाटतं तिन्ही नेते एकत्र बसून एक रुपयात आता बंद होणार आहे शेतकऱ्यांचा माझं कळत नाही कोण असं बजेट येतं आपल्याला एक बातमी एक रुपये पीक विम्याचा एवढा मोठा परिणाम सकारात्मक सा, पद्धतीने शेतकऱ्यांच्याकरता झालेला आहे त्यामुळे विम्याच्या बद्दलची शेतकऱ्यांमध्ये एक उत्सुकता आहे पूर्वी मोठ्या प्रमाणात रकमा भरायच्या विमा मिळत नव्हता शेतकरी पैसे भरत नव्हता आपण जो मान्य देवेंद्रजींनी एक रुपये पीक विम्याची योजना जाहीर केली आज सर्व राज्यामध्ये त्याचा एक परिणाम आहे पूर्वी विमान विमा कंपन्यांची घरं बाहेर भरले जातात असा आरोप व्हायचा आता उलटी परिस्थिती आहे आता शेतकऱ्यांना एवढी मोठी मदत झाली मला वाटतं राज्याच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा एवढी मोठी मदत विम्याच्या माध्यमातून झालेली आहे गेल्या दोन दिवसापासून एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चा आहेत गिरीश महाजन असतील किंवा कोळे असतील यांनी देखील त्यांची भेट घेतली नेमकं काय काय घडतंय कारण माहितीमध्ये कुठतरी पालकमंत्री पदावर समोर येतात असं मला समजत नाही की ह्या बातम्या कोण उठवत कोणी नाराज नाही आता ते अदानी शिंदे साहेब दरे गावला एकदा गावी गेले माहिती नाराज होऊन गेलो दरे गावला पहिल्यांदाच गेला असे तर प्रश्न होतो नाराजीचा